पैसे शेतकऱ्यांच्या हक्काचे, शेत पैसे शेतकऱ्यांच्या हक्काचे. अहो न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. पैसे शेतकऱ्यांच्या हक्काचे.
शेतकऱ्यांचे ऑनलाईन सातबारे शोधलेच पाहिजेत. शेतकऱ्याचे पैसे तात्काळ अदा करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आवाज कुणाचा? शेतकरी वर्गाचा, शेतकरी वर्गाचा.
ताई, आज आपलं धरणे आंदोलन होतं, अ, काय सरकारकडे आपल्या मागण्या आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं, सरकारने भात खरेदीसाठी भात खरेदी केंद्र वाडा तालुक्यामध्ये बारा ते तेरा ठिकाणी सुरू केली. त्या ठिकाणी भात खरेदी काही अंशी झाली. डिसेंबरपासून भात खरेदीला सुरुवात झाली, मात्र आता मार्च महिना उलटून सुद्धा म्हणजे येतोय संपतोय तो, तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या अकाउंटला भात खरेदी चुकारे मिळालेले नाही आहेत. उद्या होळीचा सण येतोय आणि या पद्धतीने चार महिने होऊन सुद्धा जर शेतकऱ्यांना भात खरेदी केलेल्याचे चुकारे मिळाले नसतील तर त्या संदर्भातलं हे धरणे आंदोलन सन्माननीय तहसीलदार महोदयांना यापूर्वी येऊन प्रत्यक्ष भेटून निवेदन देऊन आणि त्या संदर्भातले चुकारे लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील यासाठीचं आवाहन करून सुद्धा ते पूर्ण झालं नाही आणि त्या अनुषंगाने आजचं हे धरणं आंदोलन तहसीलदार महोदयांच्या दालनासमोर आपल्याला करायला लागलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष सातत्यानं शेतकऱ्यांच्या बरोबर आहे आणि या माध्यमातून सगळे शेतकरी तालुक्यातले आज आपण पाहिलं या ठिकाणी त्यांच्या रास्त मागण्यांसाठी आले होते. मुळात पहिला प्रश्न साधा सरळ सोपा की शेतकऱ्यांना भात खरेदी चुकारे मिळाले पाहिजेत. दुसरं असं की भात खरेदी झाल्यानंतर त्यांना पैसे मिळतील आणि त्यातून सोसायट्यांचं कर्ज शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे त्याच्या कर्जाची परतफेड शेतकऱ्यांना करता येईल, कारण सरकारची जी कर्ज ह्याची परताव्याची डेडलाईन आहे ती एकतीस मार्च आहे. एकतीस मार्चच्या आधी जर शेतकऱ्यांच्या अकाउंटला भात खरेदी पैसे मिळाले नाहीत तर उद्याचा सण सुद्धा साजरा करता येणार नाही. पण परवा एकतीस मार्चला शेतकऱ्यांना चक्रवाढ व्याजीनं त्यांचं सरकारचं जे कर्ज आहे ते फेडावं लागेल आणि ते जर पैसेच मिळाले नाही तर शेतकरी हे पैसे देऊ शकत नाही. त्यामुळे ही दुसरी मागणी होती. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मुद्दा जो होता ज्याच्याकडे आम्ही तहसीलदार महोदयांचं लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे ऑनलाईन उतारे सरकारच्या दरबारी म्हणजे भात खरेदी महामंडळाला सादर केल्यानंतर सुद्धा भात खरेदी महामंडळाकडून जी माहिती आली त्या माहितीमध्ये not found, सातबारा not found अशा पद्धतीची माहिती आली आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये जास्त आकस आणि आक्रोश होता की आम्ही सगळी माहिती वेळोवेळी तुम्ही सांगितल्याप्रमाणे पुरवून सुद्धा जर आमचे सातबारे तुमच्याकडे not found असतील तर मग सरकारच फाउंड आहे का, हा प्रश्न या शेतकऱ्यांचा होता. आणि या अनुषंगाने तहसीलदार महोदयांनी आता जे आम्ही धरणं आंदोलन केलं त्यांनी वरचे जे भात खरेदी महामंडळाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणं केलं. त्यांचं म्हणणं असं आहे येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे आज संध्याकाळपर्यंत सारशी केंद्रावरचं जे काही भात खरेदीचा केलेला आहे त्या संदर्भातले शेतकऱ्यांचे पैसे आज संध्याकाळपर्यंत मिळतील आणि उद्यापर्यंत वाडा तालुक्यातील जेवढी भात खरेदी केंद्र आहेत त्या वाडा तालुक्यातील भात खरेदी केंद्रावरचा पैसे शेतकऱ्यांना चुकारे मिळतील. मात्र जर तसं झालं नाही तर आम्ही तहसीलदार महोदयांना शेतकऱ्यांच्या वतीनं हा शब्द आणि त्यांना सांगितलेला आहे की जर पंधरा तारखेपर्यंत तुमच्या सरकारी लोकांकडून जर झालं नाही, त्या पद्धतीची चुकारी जर शेतकऱ्यांना मिळाली नाही तर नाशिकचे किंवा जव्हारचे अधिकारी या ठिकाणी येतील आणि आमचे शेतकरी या ठिकाणी येऊन त्यांना ते उतारे चुकार का, का मिळाले नाही या संदर्भातली या ठिकाणी चौकशी होईल. मात्र वीस तारखेनंतर हे जर झालं नाही तर मोठ्या प्रकारचं शेतकऱ्यांसाठी जन आंदोलन उभं केलं जाईल. यामध्ये केवळ शेतकरी नसतील, महाविकास आघाडीच्या बरोबरच शेतकरी, शेतकऱ्यांचे पोरीबाळी, त्यांच्या बायका पोराई सगळी या ठिकाणी उपस्थित असतील आणि एक मोठं जन आंदोलन वाड्यामध्ये होईल. पण ते सर्वसामान्य शेतकऱ्याला करायला लावू नका, कारण तो जगाचा पोशिंदा आहे, त्याला शेतीची काळजी आहे, त्याला लोकांच्या पोटाची काळजी आहे. त्यामुळे त्याचं लक्ष डायव्हर्ट करून या प्रकारचं आंदोलन शेतकऱ्याला करायला लावू नका, अशा प्रकारची विनवणी आम्ही तहसीलदार महोदयांना केलेली आहे आणि त्याला त्यांनी सकारात्मक असं उत्तर देऊन येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटला भात खरीद चुकारे मिळतील या पद्धतीचं आश्वासन आम्हाला आता दिलेलं आहे.
तिथं मा तिथं मी म्हणजे माझा काही करू शकत नाही. तुम्हाला ऑनलाईन इथून पुढं तर कंपल्सरी करणंच आहे. ई पीक पाणी जी पण आहे, स्वतःचा सातबारा अपडेट होतोय. शेतकऱ्यांना तिथं जाऊन फोटो अपलोड करायचा, डिटेल्स तिथं फोटो टाकून बॅक टू लॉंगिट्यूडला ते अपडेट होतं.
आता नाही, शेड्यूल झालेले आठशे बावन्न
आता ह्याच्या
नाही नाही ते ते-
आहेत, म्हणजे
बाबतीत मी हे जे मोस्टली
मॅडम,
म्हणजे एक हजार त्र्याण्णव पैकी आठशे बावन्न लोकांनी केलेले आहे.
असणार आहे ते ई पीक पाणी. हं,
अ, स- साहेब, तुम्ही जे सांगताय ना का शेतकऱ्यांना सातबारा तुम्ही दरवर्षी ऑनलाईन करून घ्या, म्हणजे पीक पाणी करून घ्या, हाच मुद्दा तुमच्या समोर मी कलेक्टर साहेब साहेबांकडे मांडला होता.
हं, हं.
परंतु मला तुम्ही सांगा, गेल्या वर्षी तुम्ही आम्हाला चान्स म्हणजे संधी दिली, तुम्ही मला समजून सांगितलं होतं का बाबा यावर्षी मी पत्र दि- दि- सही शिक्क्याची देतोय म्हणून, परंतु ह्या वर्षी तुम्ही नाही
ह्या वर्षी पण दिली होती ना. हो
दिले
दिलं, आम्ही मान्य केलं, शेतकऱ्यांची चूक आहे, आता आम्ही काय करणार.
हो.
त्याच्यातले ब- बऱ्याचशा केंद्रावरचे शेतकरी, माझ्या केंद्रावर एकशे सदोतीस शेतकरी बाहेर निघाले, हरकत नाही, शेतकऱ्यांची चूक आहे, आता ते मान्य केलं आम्ही. पण इथं not found जेव्हा म्हटलंय, नाही ऐका ऐका ऐका, जेव्हा not found म्हटलंय, शेतकऱ्यांनी खेटे घातले.
नाही नाही, आता हे करेक्ट करायला लागले ते.
आज आठ दिवस शेतकरी प्रत्येक दारामध्ये जाऊन उभा राहतो, प्रत्येक दारामध्ये.
अहवाल दिले, अहवाल दिले
ते करेक्ट करायला लागले. ही जी मिस्टेक आहे ना, ते करेक्ट करतात.
आ- मग आता करेक्ट मान्य.
म्हणजे ही.